विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी महायुतीतर्फे नऊ उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत आणि राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या तिघांच्याही नेतृत्वाखाली उद्या होणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे सर्व म्हणजे भारतीय जनता पार्टीचे पाच, शिवसेनेचे दोन, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दोन हे नऊही उमेदवार विजयी होतील हा विश्वास आम्हाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे श्री राजेश विटेकर आणि श्री शिवाजीराव गर्जे यांना माननीय अजितदादा पवार साहेबांनी उमेदवारी दिली आहे आणि पहिल्या फेरीमध्येच राष्ट्रवादीचे दोन्ही हे उमेदवार विजयी होतील. महाविकास आघाडीतर्फे तीन उमेदवार या निवडणुकीमध्ये उभे करण्यात आलेले आहेत आणि मला विश्वास आहे की त्या तीनपैकी एका उमेदवाराचा पराभव हा निश्चित आहे आणि महायुतीचे सर्वच्या सर्व नऊ उमेदवार ह्या विधानसभे विधान परिषदेच्या निवडणुकीला विजयी होतील. महायुतीचे नऊच्या नऊ उमेदवार विजयी होत असतानाच त्यांच्या तीनपैकी निश्चितच एक जणाचा पराभव होणार आहे आणि शिवसेनेतर्फे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे उभे करण्यात आलेले मिलिंद नार्वेकर यांचे सर्वच पक्षांमध्ये असलेले मधुर संबंध, त्यामुळे ते विजयी होऊ शकतात आणि शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील हे पराभव होऊ शकतात.
हा परवा म्हणजे
आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या गटाने शेतकरी कामगार पक्षाच्या जयंत पाटील यांना समर्थन दिलेलं आहे, त्यामुळे उद्या त्यांचा पराभव झाला तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच पराभव झाला असं समजलं जाईल.
घोडे बाजार होऊ शकतो याच्यामध्ये, असे अनेक आरोप.
असं मला अजिबात वाटत नाही. महायुतीचे सर्वच पक्षाचे, मग भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, या सर्व आमदारांची एकजूट पक्की आहे आणि नऊच्या नऊ उमेदवार महायुतीचे हे निवडून येतील.
महायुतीला कुठेतरी भीती आहे, त्यामुळे त्यांना एकत्रितरित्या हॉटेलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. त्यांना त्यांच्या आमदारांवरती विश्वास नाही असं विरोधकांकडनं टीका
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी ज्यावेळेला राष्ट्रवादीच्या आमदारांची बैठक घेतली त्यावेळेला त्यांचं पहिलं वाक्य होतं की माझा पूर्ण विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांवर आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचे आमदार देखील पूर्णपणे त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवतात आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व आमदार हे राज्यातील त्यांचं शीर्ष नेतृत्व उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणार आहे. त्यामुळे कुठेही महायुतीचं एक मत देखील कमी होणार नाही, किंबहुना उद्याच्या निवडणुकीमध्ये ती मतं वाढलेलीच आपल्याला दिसतील.
हॉटेल पॉलिटिक्स सोडा, मात्र हॉटेल विकत घेण्याची ताकद खासदारांकडे असते. त्यावर म्हणतात, एक खासदार एक खासदार असेल त्याच्या इमेज वाढवण्यासाठी त्यांच्याकडे दोनशे कोटी कोटी एवढा पैसा आहे.
स्वतःची इमेज वाढवण्यासाठी हॉटेल विकत घेतल्याचं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं.
जितेंद्र आव्हाड हे सध्या वैफल्यग्रस्त आहेत, त्यामुळे फार त्यांच्या आरोपांना महत्त्व मीडियाने देखील देऊ नये. दोनशे कोटी हा कथाकल्पित कुठनं आकडा आला मला माहीत नाही. रोहित पवार असतील, डॉक्टर जितेंद्र आव्हाड असतील, हे सातत्याने अशा प्रकारचे खोटे आरोप हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर करत असतात. आणि उद्या मग दोन हजार एकोणीस साली ज्या वेळेला रेनायसन्स हॉटेलमध्ये किंवा सोफिटेल हॉटेलमध्ये राष्ट्रवादीचे आमदार ठेवण्यात आले होते, मग ते हॉटेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाने विकत घेतले असं म्हणायचं का? त्यामुळे या बेसलेस ॲलिगेशन्सला फारसं काही महत्त्व देऊ नये. माझा त्यांना नक्कीच एक सल्ला आहे की लोकसभेच्या यशानंतर काँग्रेस पार्टी ही स्वतःला मोठा भाऊ महाविकास आघाडीमध्ये समजायला लागले आणि नुकतेच त्यांचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभांमधनं इच्छुकांचे उमेदवारी अर्ज मागवले, तर डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी ही काळजी करावी की त्यांच्या मुंब्र्या कळव्या विधानसभेतनं काँग्रेसचा एखादा कार्यकर्ता इच्छुक म्हणून पक्षाकडे तिकीट मागत नाही ना, कारण ठाण्यातील सर्व काँग्रेस कार्य कार्यकर्त्यांना हे माहिती आहे की ठाण्यामधील काँग्रेस संपवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते डॉक्टर जितेंद्र आव्हाड आहेत. अशा प्रकारचे अनेक आरोप जिल्ह्यातील काँग्रेसच्या नेत्यांनी अनेक वेळा त्यांच्यावर केलेले आहेत.
शंभर वेळा फोन केले पीएमना, मात्र एकही एकही वेळा.
माझं आपल्या प्रसार माध्यमांच्या तर्फे त्यांना निवेदन आहे की त्यांना कधी भेटायचं आहे माननीय अजितदादा पवार साहेबांना त्यांनी सांगावं. मी स्वतः पुढाकार घेऊन त्यांना माननीय अजितदादा पवार साहेबांकडे घेऊन जाईल. पण मुंब्रा कळव्या ह्या विधानसभेमध्ये निधी मिळाला नाही हे धादांत खोटं ते बोलतायत. डॉक्टर श्रीकांत शिंदे निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत, तिसऱ्यांदा कल्याणचे खासदार म्हणून ते निवडून आले.
मुंब्रा कळव्यामध्ये दोन हजार तेवीस एप्रिल महिन्यामध्ये जवळजवळ पंचावन्न कोटी रुपयाचा निधी हा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून आला. राष्ट्रवादीचे अनेक नगरसेवक जे आत्ता डॉक्टर जितेंद्र आव्हाडांबरोबर आहेत यांनी आपल्या प्रभागामध्ये तो निधी घेतला. त्या नगरसेवकांची नावं सांगून त्या नगरसेवकांना मी अडचणीत आणू इच्छित नाही, पण लोकप्रतिनिधी म्हणून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून पंचावन्न कोटीचा निधी हा ह्यापूर्वी देखील मुंब्रा कळव्यामध्ये आलेला आहे. नुकताच तिथल्या माजी नगरसेवकांनी जी निधीची मागणी केली होती, राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थ व वित्तमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्याकडे जवळजवळ पन्नास कोटीचा निधी हा आत्ताच जून महिन्यामध्ये मुंब्रा कळव्याला आलेला आहे. आणि मी असेल, माझे सहकारी नजीब मुल्ला असतील, तिथले स्थानिक माजी नगरसेवक असतील, आमची मागणी आहे की अजून पन्नास कोटीचा निधी अजितदादा पवार साहेब आणि माननीय मुख्यमंत्री साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने तो निधी मुंब्रा कळव्याच्या खऱ्या विकासासाठी आम्ही आणू. यांचं पोटशूळ एवढंच आहे की यांच्यामार्फत निधी आला तर यांच्याच मर्जीतले ठेकेदार त्यांना देता येतात, त्यातलं अर्थकारण करता येतं. मागच्या दहा वर्षातला आपण जर त्यांनी आणलेल्या निधीचा विनियोग कसा झाला याचा व्हाईट पेपर काढलात तर एका ठराविक ठेकेदारालाच सर्व कामं दिली जातात, हे खरं त्यांचं दुखणं आहे. निधीच्या बाबतीमध्ये महायुतीचं सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंब्रा कळव्याकडे दुर्लक्ष करणार नाही, किंबहुना भरघोस निधी महायुतीतर्फे मुंब्रा कळव्याला दिला जात आहे.
मात्र त्यांचं म्हणणं आहे की हा निधी का माझ्या खिशात जात नाहीये, हा निधी जो विकास कामाने लोकांच्यासाठी बनला आहे, त्यामुळे नक्कीच हा निधी कुठेतरी मिळत नसेल तरी नंतर.
हा निधी महायुतीचं सरकार मुंब्रा कळव्याच्या विकासासाठी देत आहे, त्यांच्या माध्यमातून येत नाही याची खरी पोटदुखी, आपल्या मर्जीतले ठेकेदार त्यांना ठेवता येत नाहीत ही खरी पोटदुखी आहे. निधी मी जसं सांगितलं ना की राष्ट्रवादीचा हा माझ्याकडे जी आर आहे चोवीस एप्रिल दोन हजार तेवीसचा, डॉक्टर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे लोकप्रतिनिधी आहेत, कल्याण लोकसभेचे खासदार आहेत. या लिस्टमध्ये अनेक राष्ट्रवादीचे नगरसेवक जे त्यांच्याबरोबर आहेत डॉक्टर जितेंद्र आव्हाडांबरोबर, यांनी देखील निधी घेतलेला आहे. त्या नगरसेवकांची नावं सांगून मी त्यांना अडचणीत आणू इच्छित नाही, पण पंचावन्न कोटीचा निधी हा दोन हजार तेवीस म्हणजे ते तीन वर्ष सांगतात, त्यांचं कॅल्क्युलेशन काय मला माहीत नाही, कारण बावीस जून पर्यंत तर ते स्वतः मंत्री होते.
त्याच्यानंतर दोनच वर्ष झाले, त्या दोन वर्षामध्ये पंचावन्न कोटी हा निधी आलेला आहे, पन्नास कोटी आत्ता निधी आलेला आहे, म्हणजे एकशे पाच कोटी रुपये निधी हा मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये आलेला आहे.
नक्की नगरसेवक कोणता कोणाच्या बाजूने आहे, आणखी त्याच्या पाठच्या दरात हा निधी घेतला आहे. त्यावर समोरासमोर
मी कोणाचंही नाव सांगून त्यांना अडचणीत आणू इच्छित नाही. कळवा असेल, मुंब्रा असेल, तथाकथित निष्ठावान त्यांच्याबरोबर असलेले माजी नगरसेवक हे प्रत्येकाने आपापल्या वॉर्डामध्ये प्रभागामध्ये निधी घेतलेला आहे आणि तो निधी शेवटी विकासासाठी आहे, तिथल्या लोकांसाठी आहे, त्यामुळे अधिक मी त्याच्यावर राजकारण करू इच्छित नाही.
काँग्रेसने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी फॉर्म केले का वाटतं? मुंबईमध्ये देखील काँग्रेस इच्छुक आहे का ठाण्यामध्ये देखील इच्छुक आहे?
नाही, म्हणून त्यांनी ती चिंता जास्त करावी की सातत्याने अनेक वेळा काँग्रेसचे इथले स्थानिक पदाधिकारी आरोप करत आलेत की कशी काँग्रेस संपवण्याचं काम हे डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी खास करून कळव्या मुंब्र्यामध्ये केलं. त्यामुळे एखादा काँग्रेसचा सच्चा कार्यकर्ता हा मुंब्रा कळव्यातनं विधानसभा लढण्यासाठी इच्छुक झाला तर कोणी आश्चर्य मानू नये.
तर नुकतंच परीक्षा घेतल्या त्यामुळे कुठेतरी माध्यमांसमोर
दोन हजार चोवीस पंचवीसचं महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प आमचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थ व वित्तमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी सादर केल्यानंतर महाराष्ट्रातील तमाम माझ्या माता भगिनी असेल, माझे तरुण युवक असतील, बळीराजा असेल, ह्याच्यासाठी प्रार्थना करण्यासाठी माननीय अजितदादा पवार साहेब हे सिद्धिविनायकाला गेले होते. महाराष्ट्रामध्ये पाऊस चांगला पडो, बळीराजाला चांगले दिवस येवो, कारण मागचं अख्खं वर्ष कुठे दुष्काळ, कुठे गारपीट, कुठे अतिवृष्टी यांनी बळीराजाचं जे नुकसान झालंय, या वर्षी चांगला पाऊस येवो, बळीराजाला देखील साडेसात एच पी पेक्षा खालची ज्याची मोटर आहे यांना मोफत वीज देण्याचा क्रांतिकारी निर्णय राज्य महायुतीने घेतला. त्याचप्रमाणे सोयाबीन असेल, कापूस असेल, याला पाच हजार रुपये हेक्टरी अनुदान देण्याचं काम केलं. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व माझ्या माता भगिनी, बळीराजा, सर्वच घटकांना चांगलं वर्ष यावं ही देखील प्रार्थना माननीय अजितदादा पवार साहेबांनी केली.
बघता याकडे काय साधारण कोर्ट निर्णय देईल?
आम्हाला न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच घड्याळ चिन्ह आम्हाला मिळेल हा आम्हाला विश्वास आहे.
तर पवार साहेबांनी सभापतीसाठी आता इच्छुक आहेत, मात्र शिवसेना आणि फडणवीस भाजपमध्ये मतभेद पाहायला
महायुतीमध्ये कुठलेही मतभेद नाही. महायुतीचे या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे तिन्ही नेते बसतील आणि समन्वयाने कुठलाही महायुतीमध्ये मतभेद, विसंगता अजिबात नाही. नुकतंच षण्मुखानंद इथे महायुतीचा प्रमुख पदाधिकाऱ्यांचा, महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा झाला आणि तिथे महायुती एकत्रितपणे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका लढेल अशा प्रकारचा आदेश तिन्ही पक्षांकडनं, तिन्ही नेत्यांकडनं दिला देण्यात आला. त्यामुळे महायुतीमध्ये कुठल्याही प्रकारचा विसंवाद नाही.
तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात आता विरोधक असतील, आव्हाड असतील, विरोधकांचा प्रश्न करतात, अजितदादा असतील, सुळे, लाडका भाऊ लाडकी बहीण, तर ह्या योजनेमुळे तुमच्या
माझ्या मते तेवढी राजकीय प्रगल्भता असली पाहिजे की कौटुंबिक संबंध आणि महाराष्ट्रातील सव्वा दोन कोटी माझ्या माता भगिनींना ज्यांना हा मदतीचा हात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे, त्या माता भगिनींचा अपमान करून कुठल्या तरी म्हणजे ज्याला आपण पॉलिटिकल मॅच्युरिटी म्हणत नाही, वैयक्तिक भाऊ बहिणीच्या नात्यासंबंधांवर बोलणं टाळलं पाहिजे. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या माता भगिनींना मदतीचा हात देणारी तिन्ही म्हणजे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस असतील, या तिन्ही भावांनी महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या माता भगिनींना एक भाऊ असल्याचं कर्तव्य त्यांनी केलेलं आहे.
सर सर पवार साहेबांनी तुतारी आणि पिपाणी या संदर्भात जो निकाल आलेला आहे त्या संदर्भात.
तर शेवटी इलेक्शन कमिशन समोर त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं, त्याबाबतचा निर्णय हा निवडणूक आयोगाने दिलेला आहे. काही गोष्टी ज्या निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेल्या आहेत ते शेवटी सगळ्याच राजकीय पक्षांना निवडणूक आयोग जो काही निकाल देतो हे पाळणं बंधनकारक असतं.